Hello everyone, today we are going to learn should, SHOULD. आपण काल कॅन शिकलो, परत आपण can not शिकलो किंवा त्याला आपण शॉर्टमध्ये कॅन्ट म्हणू शकतो. आता आज आपण शिकणार आहोत should कसा वापरायचा, कशासाठी should हा मॉडेल ऑक्झिलरी वापरायचा, त्याच्या बाबतीत आज इन्फॉर्मेशन घेऊ. याचं स्पेलिंग पहा, SHOULD, should. काही लहान मुले याला शुल्ड असं वाचतात, परंतु हा जो एल आहे या ठिकाणी सायलेंट असतो, त्याच्यामुळे त्याला वाचायचं नाही. एल याचं प्रोनाऊन्सिएशन करायचंच नाही, शुड असं ऑल टुगेदर ते वाचायचं. मग आता पहा, शुडचा वापर काय करायचा रे बाबा? याचा एक अर्थ आहे, कसा? करावे. एखादी गोष्ट केलेली चांगली असं जेव्हा आपल्याला म्हणायचं ना, तेव्हा आपण should वापरतो. आता पहा, मी तुम्हाला एक शॉर्ट मध्ये समजावून सांगते. कधी कधी आपल्याला सल्ला द्यायचा असतो, नाही का? म्हणजे सल्ला कशासाठी देतो आपण? आपला एखादा फ्रेंड आहे, लहान मुलं आहे, त्याला प्रत्येक वेळेस आपण कर कर या भावनेने नाही बोलत. असं झालं तर चांगलं होईल असं जेव्हा आपण एखादी अट घालून बोलतो किंवा वेगवेगळ्या रेफरन्सेस मध्ये जेव्हा आपण केलेलं चांगलं राहील इन शॉर्ट असं म्हणायचं, तेव्हा आपण सल्ला देण्यासाठी केलेलं चांगलं राहील, असं झालं तर तसं होईल, तसं झालं तर असं होईल असं म्हणत असताना हे झालं तर मग छान आहे, तू असं केलेलं चांगलं राहील असं इन शॉर्ट सांगण्यासाठी आपण इंग्लिशमध्ये should वापरतो. SHOULD, should means केलेले चांगले, केलेले बरे असा त्याचा अर्थ आहे. एक्झाम्पल समजून घेऊया. बघा बरं कसं, You should read every day. आता पहा इकडे, you should read every day हा एक एक्झाम्पल आहे आपल्यासमोर. आता याचा अर्थ तू दररोज तू वाच असं नाही होत. याचा अर्थ कसा होतो, तू दररोज वाचला तर ते बरं असेल तुझ्यासाठी. आपण प्रत्येक दिवशी वाचलं तर ते आपल्यासाठी बरं असेल. बरं असेल म्हणजे चांगलं असेल in short. For example again, I should stop now. समजा एखादा कोणीतरी भाषण करतोय आणि मग आता बराच वेळापासून भाषण करतोय, तर तो काय म्हणतो, मी आता थांबेल असं म्हणण्याच्या ऐवजी सगळीकडे जसं आपल्याला एक वातावरण क्रिएट करायचं असतं की आता मी थांबतो, ते कॉमन नॉमिनल झालं. आपण असं सांगतो की आता मी थांबलेलं बरं राहील, ते सगळ्यांसाठी, तुमच्या आमच्यासाठी चांगलं राहील. म्हणजे मला नेमकं काय सांगायचं लक्षात येते ना तुम्हाला, की एखादी गोष्ट केली चांगली असं सांगण्यासाठी इन शॉर्ट should वापरतो आपण. इथे तसंच अर्थ येणार आहे, I should stop now. मी आता थांबलेलं बरं असेल, आता मी थांबावं, है ना? परत आणखी एक एक्झाम्पल घेऊया. Sita should come on time. सीतानं वेळेवर आलेलं चांगलं, ती वेळेवर आली पाहिजे, नाही का? मग इथे आपण should वापरतो. असे अनेक एक्झाम्पल्स असू शकतात आपल्या समोर. या उदाहरणातून लक्षात येतं की एखादी गोष्ट केलेली चांगली असं सांगायचं, डायरेक्ट आपण इम्परेशन देत नाही. इम्परेशन म्हणजे काय? आज्ञा देत नाही, नाही का? किंवा डायरेक्टली आपण सांगत नाही असं करा तसं करा. आपण असं सांगतो त्याच्या मागे की असं केलं तर ते चांगलं राहतं. याचा आपण मेन त्याचा मोटिव्ह जर लक्षात घेतला, त्याचा मेन युटिलायझेशन, त्याचा फंक्शन लक्षात घेतलं तर should easy आहे. त्याच्यामुळं जेव्हा आपल्याला समोरच्याला समजावून सांगायचं तू हे केलेलं चांगलं असेल, तेव्हा आपण हे वापरू शकतो. याच्यामध्ये आणखी एक असतं, जेव्हा आपल्याला निगेटिव्ह सांगायचं की आपण असं करू नये असं आपण म्हणतो, नाही का? जसं मुलांनी वेळ वाया घालवू नये, Students should not waste their time. I should not speak with you now. He should not come again. तो आणखी परत एकदा नाही आला पाहिजे. केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे. आपण असं थोडक्यामध्ये याचा फंक्शन लक्षात घेऊ शकतो. Should म्हणजे केलं पाहिजे, केलेलं बरं, केलेलं चांगलं. Should not बरोबर त्याच्या अपोजिट अर्थ येणार आहे, केलेलं नको, करू नये, नाही केलं पाहिजे. अशा अर्थांसाठी आपण should आणि should not असं वापरतो. तर should not सोपं जाईल का? Should तर मी समजावून सांगितलेलं आहे, कारण तो परत वेगळा समजून घ्यायची गरज नाही. जर तुम्हाला कॅन आणि can not म्हणजे can and can't हे जर येत असेल तर should plus should not हे येणारच आहे. त्याला आपण शॉर्टमध्ये शुडंट असंही म्हणतो. ते समजलं असेल असं मला वाटतं की शुडचा यूज कसा करायचा आणि should not. Thank you.